रामकृष्ण हरी मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय भारत. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Dongre MaMa Vlogs. आणि मी तुमचा सर्वांचा लाडका डोंगरे मामा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवरती. गाडी तर खाली झाली या, परंतु अजून काय लोड मिळाला नाही आपल्याला. बघूया. आणि आज आपल्याला जायचंय मित्रांनो या निगडी ट्रान्सपोर्टला, त्यानंतर ठरूया काय करायचं काय नाही. चला तर जाऊया निगडी ट्रान्सपोर्टला. मित्रांनो, आता वाजले दुपारचे दोन. दोन वाजेपर्यंत आपण निगडी ट्रान्सपोर्टमध्ये थांबलो, पण काय मिळालं नाही आपल्याला. शेवटी आपल्याच पार्टीचा फोन आला की मामा श्रीरामपूरचं जनसेट आहे, काय करता? म्हणलं भरतो दादा. काय करता मग? नाही बाहेरची लाईन भेटायला लागली तर लोकल तर चालवाच लागणार आपल्याला. गाडीचा हप्ता काढायचा आहे मित्रांनो, गाडीचा हप्ता, घराचा हप्ता, गाडीचं मेंटेनन्स बघ नाही, त्यानंतर तुम्हाला सांगतो घर खर्च आहे, खर्च अफाट आहे हो. त्यामुळं चला जाऊया भरण्यासाठी श्रीरामपूरचं जनसेट वासोली फाट्यावरती. चला. दिवस टेकलाय बघा. आपल्या गाडीतला लोड बघायचा आहे तुम्हाला. जनसेट भेटलाय आपल्याला श्रीरामपूरचा. मित्रांनो दोन मिनिटं या मामाला मदत करतो, बिचारा म्हातारा माणूस वर चढलाय. चला तर जाऊया पळत पळत. तर मित्रांनो रात्रीचे वाजले तीन, आपण पोहोचलोय श्रीरामपूर या ठिकाणी गाडी खाली करण्यासाठी. चला तर आता सगळ्या पार्टीवाल्याला फोन केला होता, तो बोलला की दादा तुम्ही आता झोपा, आपण बघूया सकाळी नऊ वाजता. चला तर झोपूया आता, खूप झोप येऊ राहिली. चला गुड नाईट, रामकृष्ण.
पोहोचलोय आपण मित्रांनो ठिकाण्यावर. रात्री खूप झोप आली होती, त्यामुळं पेट्रोल पंपावरती झोपलो होतो आपण. तर मित्रांनो तुम्ही हे बघू शकता कोंडे हॉस्पिटल हे genset आहे. पार्टीला फोन केला, ते बोलले की दादा आम्ही येतोय नऊ साडेनऊ वाजेपर्यंत, त्यावेळेस गाडी खाली करू. म्हटलं ठीक आहे भैया, चला तर करूया आराम. तर मित्रांनो आपल्याला वेळ होता, पार्टीवाल्यालाही वेळ होता, त्यामुळं आपण दाढी वगैरे करून गेलो. आणि हे आलंय मित्रांनो आपलं क्रेन. चला तर मशीन खाली करून घेऊया जनसेट. पार्टीवाल्यांना फोन केला, अर्धी दाढी झालेली होती मित्रांनो आपली. पार्टीवाला बोलला की या लवकर या, बघा आपली वाट बघताय. चला तर गाडी रिवर्स घेऊया, फिरून घ्यायची का? तर मित्रांनो तुम्ही बघू शकता क्रेन आलंय, लागला असतोय राव आपल्याला. फायनली आपली गाडी झाली खाली. आपल्याला जायचं भरायला मुंबई अंधेरी एअरपोर्ट.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, हे हॉस्पिटल उंडे हॉस्पिटल श्रीरामपूर या ठिकाणी आपली गाडी खाली केली आपण. प्लस बुकिंग भरायला जायचंय मित्रांनो अंधेरी एअरपोर्टसाठी, कारण कंपनीतनं दोन फोन येऊन गेले आतापर्यंत. मग कसं आहे, आपल्या हातानं त्यांची वस्तू व्यवस्थित ठिकाणी ठेवून दिली ना, म्हणजे आपल्याला पण प्रॉब्लेम नाही होत, त्यांना पण प्रॉब्लेम नाही होत, बरोबर आहे का नाही? डॅमेज वगैरे सगळं व्यवस्थित चेक करून दिलंय, पेमेंट भेटलंय आपल्याला. आज चला तर आता आपल्या कंपनीत जाऊ, भीमका राजा दणक्यात. तर मित्रांनो, व्यवस्थित अनलोड झालं, कलर वगैरे डॅमेज वगैरे काहीही झाले, त्यामुळे काहीही टेन्शन नाही आपल्याला. चला तर आता आपल्या पार्टीला फोन करायचा आहे. पेमेंट नव्हतं मारलं त्यांनी, पेमेंट घ्यावं लागेल त्यांच्याकडनं. आणि नवीन प्रवास चालू होत आहे आपला श्रीरामपूर ते अंधेरी एअरपोर्ट. तोही व्हिडिओ पूर्ण बघा, हाही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी, जय हिंद, जय भारत. धन्यवाद. लवकरच भेटूया आपण नवीन व्हिडिओ.